यांनी करावा अशी विनंती आहे. सुरेशजी बनसोड यांनी करावा. किशनजी तनवाणी साहेब, सन्माननीय तनवाणी साहेबांना विनंती, आपण समोर यावं.
वेळेने त्यांनी देणगी दिली पाहिजे, पैसा दिला पाहिजे. ज्यांच्याकडे बुद्धी आहे त्यांनी लिखाण केलं पाहिजे, ज्यांच्याकडे काहीच नाही आहे त्यांनी श्रमदान केलं पाहिजे. त्या.
बागुल सरांना विनंती, आपण स्टेजवर यावं. विशालजी पुंड सर, गणेशजी काळे यांनी करावा अशी विनंती आहे. ससो खंडाळकर सर यांचं स्वागत.
ओबीसीच्या मुलां मुलींचा हॉस्टेलचा विषय होता. मला सांगायला आनंद होतो की छप्पन म्हणजे जवळजवळ अठ्ठावीस जिल्ह्यामध्ये आपण आता किरायाने हॉस्टेल घेऊन मुलां मुलींसाठी जूनमध्ये शंभर शंभर मुलांसाठी हॉस्टेल सुरू केलेले आहेत ओबीसीच्या. त्याचप्रमाणे आपण आधार योजनेच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यात सहाशे विद्यार्थ्यांसाठी आधारच्या माध्यमातून हे करतोय. आज माझ्याकडे महाज्योती डिपार्टमेंट आहे. माझ्या नंतरही बरेचसे जण बोलणार आहेत. मला थोडंसं चिकलठाण्याला महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंच्या पुतळ्याचं अनावरण करायचं आणि तिकडे ऑलरेडी रावसाहेब दानवे पाटील आणि हरिभाऊ बागडे हे सगळे तिकडे पोचलेले आहेत आणि अर्ध्या तासापासून माझी वाट बघतायत, म्हणून मी आपल्या सगळ्यांची क्षमा घेऊन थोडासा प्रोटोकॉल मोडून मी भाषण करतोय. सर्वप्रथम सावता महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, आई सावित्रीबाई फुले यांच्या सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले यांच्या एकशे सत्त्याण्णव्या जयंतीनिमित्त आपण सर्वजण आज इकडे समता परिषदच्या वतीने आयोजित केलेल्या या समता भूषण पुरस्कार वितरण व महापुरुषांच्या संगीतमय गुणगौरव व रक्तदान शिबिरच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माजी खासदार चंद्रकांतजी खैरे साहेब, तसंच व्यासपीठावर उपस्थित असलेले जयराम साळुंके साहेब, राठोड साहेब, डॉक्टर धनोईजी, आमचे मित्र ससो खंडाळकरजी, डॉक्टर तानाजी भोजनेजी, कचरू वेळंजकरजी, रामभाऊ पेरकरजी, जयंतरावजी गायकवाडजी, ॲडव्होकेट बागुल, सोपानराव दरवंटेजी, माझे सहकारी प्रवीण गाडेकरजी, महेश राऊत, शालिनीताई बुंदे, अर्जुन सोनवणेजी, नितीन खरात, विवेक राठोड, ज्ञानोबा पांडव, जे वेशभूषा घालून आले तुम्ही.
विशाल पुंडजी यावर्षीचे महात्मा ज्योतिबा फुले जयंतीचे उत्सव समितीचे ते अध्यक्ष आहेत. इकडे झाला असे कचरू वेळंजकरजी, डॉक्टर प्रतिभा आहेरजी, डॉक्टर सुनीताताई शिंदेजी आणि सौ कांचनताई सदाशिवेजी, दशरथ कुलधरणचे अजून पोचले नाहीत, येत आहेत ते, आणि आमचे पी आय शिंदे साहेब, सर्व इकडे उपस्थित बंधू भगिनींनो आणि मित्रांनो, मला सांगायला अतिशय आनंद होतोय. मनोज घोडके साहेब आणि आम्ही दरवर्षी दोन दोन मिरवणुका, दोन दोन स्टेज लागायचे. आम्ही मागच्या वर्षी ठरवलं होतं खरे साहेब की राजूभाऊ की दोन वेगळे वेगळे कार्यक्रम नाही करायचे, वाटून घ्यायचे काय करायचे. तर काल आमचे पुंडे आहेत, नितीन खरात आहेत, या सगळ्यांनी मोटरसायकल रॅली काढली संध्याकाळी. आज इकडे व्यासपीठाचा हा कार्यक्रम मनोज घोडके समता परिषदच्या माध्यमातून आयोजित करण्यात आला आणि संध्याकाळी परत मिरवणूक पण समता आपला महात्मा ज्योतिबा फुले यांच्या उत्सवानिमित्त जे आहेत ते आमचे पुंडे आहेत, नितीन खरात आहेत, विवेक राठोड आहेत, या सगळ्यांच्या वतीने त्याच्या तो संध्याकाळी होणार आहे क्रांती चौकातून मिरवणूक निघणार आहे. सांगण्याचा उद्देश असाच आहे की समाजामध्ये एकत्र काम केलं पाहिजे हा उद्देश ठेवून आपण हे आज पुढच्या वेळेस आपण अजून त्याच्यात हे करू आणि एकच कार्यक्रम करू सगळा मोठा. जयराम काका तुम्ही त्याच्यात पुढाकार घ्यावा. आमचे रामभाऊ, जयराम काका आणि गायकवाड सर पुढे गेले. गायकवाड सर मागच्या वेळेस ठरलं होतं आपण एक आला, आता अजून याच्यापेक्षा जास्त गणेशला आणि मनोजला त्याच्यात आपण सगळेजण. मला या ठिकाणी अतिशय सांगायला आनंद होतो की मनोज घोडके आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी, म्हणजे संदीप घोडके असतील, अर्जुन सोनवणे असतील, सोपान नरवणे असतील, या सगळ्यांनी आज हा अतिशय उत्कृष्ट असा कार्यक्रम घेतला. या पाच जणांचा इकडे सत्कार केला. समाज
सोनवणे साहेब पुढे गेले, नंदकुमार घोडके पुढे गेले, त्याचप्रमाणे आमचे छोटे बंधू रामभाऊ केळकर, त्याचप्रमाणे सुनीता शिंदेताई, विश्वनाथ स्वामीजी, कचरू वेळणकर. कचरू वेळणकर यांनी ओबीसी महासंघासाठी प्रचंड काम केलं. त्यांनी तेली समाजाच्या माध्यमाद्वारे सर्व समाजांना, सर्व ओबीसी समाजांना एकत्र केलं आणि आपली दुकानदारी सोडून सुद्धा त्या ठिकाणी ओबीसीच्या आंदोलनासाठी सतत सतत त्या ठिकाणी पुढाकार घेतला. असे ते कचरू वेळणकर, संदीपजी घोडके, त्याप्रमाणे प्राचार्य राठोड सर, प्रतिभाताई अहिरे, बाबुरावजी कदम, नवीन सिंगजी ओबेराय, नागराजजी गायकवाड, सर्व आपले समता परिषदेचे सन्माननीय सर्व पदाधिकारी, बंधू आणि भगिनी मातांनो, मी या ठिकाणी काही जास्त भाषण नाही करणार, कारण ते आचारसंहिता असल्यामुळे मलाही सुद्धा कमी बोलावं लागतं. परंतु मनोज घोडकेंनी या ठिकाणी अनेक वर्षापासून ही स्कीम सुरू केली.
सन्माननीय छगन भुजबळ साहेबांनी त्या ठिकाणी त्यांना प्रेरणा दिली आणि अनेक वर्षापासून त्या ठिकाणी भुजबळ साहेबांच्या बरोबर ते सातत्याने काम करून समता परिषदेची स्थापना केली. समता परिषदेची स्थापना करून मी या ठिकाणी मुद्दाम सांगेन की ज्यावेळेस महानगरपालिकेची निवडणूक, पहिले महापालिकेची निवडणूक होती, त्यावेळेस मी भुजबळ साहेबांना आणलं होतं आणि आमच्या माळीवाडा जुना बाजारमध्ये एक भाषण त्यांनी केलं होतं
फोटो
आणि सतत त्यावेळेसपासून या ठिकाणी आमचे सर्व आपले समाज बांधव या ठिकाणी त्यांनी समता परिषदेचं कार्य पुढे नेलं आणि म्हणून आत्तासुद्धा त्यांनी समता परिषदेचं कार्य पुढे नेऊन आपल्या सर्व ओबीसी बांधवांना खूप मोठी मदत केली.
त्या त्या प्लेयरची लई मारलेली मी.
महात्मा फुलेंच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी हे काम करत असताना
तो नव्हता का तो आपला मारहाण केली सावे साहेबांना.
तुम्हा सर्वांना माहीत आहे
ते कोपरं पूर्ण पेट ठेवली, फक्त वन टू वन केलं तुम्ही.
की महात्मा फुले हे खूप शिक्षित होते, पण ते मोठे कॉन्ट्रॅक्टर होते आणि स्वतःचे पैसे त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना काम आणि बाकीच्या समाज बांधवांना द्यायचे.
वन टू वन मध्ये माफी मागणार का असं तसं
त्याच्यातून त्यांनी शिक्षण पण घ्या असं ते नेहमी सांगायचे.
ते म्हणे तुम्ही मला म्हणे तुमच्या विरोधात होतो, पण त्यावेळेस प्रश्न केलं म्हणे, आता नाही केलं म्हणे.
सावित्रीबाईंच्या सुद्धा तेच होतं की त्यांनी सुद्धा तसंच केलं. आज मला सांगा ना, राष्ट्रपती आज या ठिकाणी महिला आहे, त्यापूर्वी पण राष्ट्रपती प्रतिभाताई त्या ठिकाणी महिला पण होत्या. हे जे आहे हे सगळं श्रेय त्या ठिकाणी महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंना जातं. तर इतकं मोठं योगदान त्यांनी जे सुरू केलं, नाही तर पूर्वी आता जिथे सांगण्यात आलं ते बरोबर आहे, पण किती त्रास होता महिलांना आणि बाहेर जाऊ देत नव्हते, आतमध्ये हे स्वयंपाकच करा, बाकी कुठं जायचं नाही, काय बोलायचं नाही, खूप खूप हे होतं. शिक्षण काय तर मग काहीच नाही, शिक्षण काहीच नको असं ते होतं. परंतु ह्या दोघांच्या मातापित्यांच्यामुळे त्या ठिकाणी आज खूप मोठा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. तो आज हे शिक्षण किती मोठं झालं, शिक्षणाशिवाय काही नाही. आज आपल्या मुलीसुद्धा त्या ठिकाणी जे काही शिक्षण घेतात आय टीमध्ये, आय टीमध्ये घेऊन त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात आय टीचं त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की आज मुली त्या ठिकाणी आय टीमध्ये मुली मिळत नाही, इतकं शिक्षण त्यांचं जबरदस्त झालं. आणि म्हणून हे सगळं करत असताना मी आपल्याला सांगेन की माननीय अतुल सावे साहेबांच्या सहकार्याने मनोजजींना जे काही मदत आणि सहकार्य केलं त्यांच्या सहकार्यामुळे आज हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून मनोजजींनी मला सांगितलं होतं की इथे हा पुतळा छोटा आहे, तो मोठा दोन पुतळे बसवा. मग महापालिकेला आदेश देऊन, महापौरांना आदेश देऊन हा पुतळा, दोन्ही पुतळे त्या ठिकाणी आपण बसवले. खूप मोठा कार्यक्रम या ठिकाणी केला होता. आणि निश्चितपणे सांगतो की अतुलजी सावे सुद्धा साहेब सुद्धा त्या ठिकाणी सतत काम करत असतात, सतत त्या ठिकाणी आता गालातल्या गालात असतात, कारण मी आनंद आनंदात येतो.
सुद्धा सुद्धा.
समाजाचं काम त्या ठिकाणी मी करतो. समाजाचं काम त्या ठिकाणी करत असताना आपण बाकीचे सगळं सोडून त्या ठिकाणी एकत्र येतो. आज ह्याच दृष्टिकोनातून आज आपला समाज त्या ठिकाणी समता परिषदेच्या माध्यमाद्वारे एकत्र आला आणि एकत्र येऊन त्या ठिकाणी मनोजजींनी खूप मोठा कार्य या ठिकाणी केलं आणि अतुल सावेजींनी त्या ठिकाणी खूप मोठं सहकार्य केलं, म्हणून मी त्या दोघांनाही धन्यवाद देतो. आणि आपण असंच हे जे त्यांनी जी शिकवण आपल्याला दिली दोघांनीही, महात्मा फुलेजी आणि त्याचप्रमाणे सावित्रीबाई फुले, ती आपल्या पुढच्या टी पुढच्या पिढीसाठी सुद्धा तसंच चालू ठेवावी एवढंच विनंती करतो. आणि आजच्या जयंती निमित्ताने खूप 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 शुभेच्छा. जय हिंद, जय Maharashtra.